नमस्कार मी डॉक्टर स्मिता तर्टे आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा दोन हजार चोवीस पंचवीस च्या सार्वजनिक बांधकाम विभाग सार्वजनिक आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभागाच्या वार्षिक पुरवणी मागण्यांवरती चर्चा करण्यासाठी थी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय उभा आहे उशीर झाला आपण मला बोलण्याची संधी दिली वेळेचं भान आहे तेव्हा जास्त वेळ काही घेणार नाही त्याबद्दल आपले आभार मानतो अध्यक्ष महोदय मागच्या पंचवार्षिकमध्ये आमच्या मतदारसंघाचे माजी आमदार माजी मंत्री आदरणीय बवनरावजी अदर्न पासवे साहेब यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं सुरू झालेली आहेत किंवा मंजूरही झाली होती आणि त्याची कामंही सुरू झालेत पण अलीकडच्या काळामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातन मला नवल एका गोष्टीचं वाटतं की आम्ही विशेष रस्ता दुरुस्तीच्या अंतर्गत म्हणजे एसआर स्कीम मध्ये काही शे कोटीची कामं आमच्या मतदारसंघात माझ्या मतदारसंघात सुरू आहेत पण निधी अभावी अनेकशी कॉन्ट्रॅक्टर्सनी ही कामं बंद ठेवलेली आहेत तशीच झिरो तीन झिरो चार ची हीच परिस्थिती आहे माझी विनंती आहे तर आज सभागृहामध्ये मंत्री महोदय उपस्थित आहेत आणि योगायोगाने महाराजांकडे खात्याचा कारभार आलेला आहे त्यामुळे माझी महाराजांना विनंती असेल की खजानाचे दरवाजे महाराज थोडेसे लवकर उघडा म्हणजे कामांना वेग येईल म्हणजे जर आत्ताच्या पुरवणी मागण्यांमध्ये जरी आपण तशी पूर्तता केली नसेल तर येणाऱ्या ज्या महत्वाच्या बजेटमध्ये मेन बजेटमध्ये आपण निधीची तशी तरतूद करा म्हणजे कामांना वेग येईल त्याचबरोबर अध्यक्ष महोदय आरोग्य विभागाचा मी मागील अधिवेशनामध्ये मुद्दा मांडला होता की आमच्या मतदारसंघामध्ये गेल्या तीन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय आमच्याकडे पन्नास खाटांचं रुग्णालय हे ग्रामीण रुग्णालय मंजूर आहे तर हे पन्नासहून शंभर खाटांचं सा करण्यासाठी आमचा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे आणि तीन वर्षापासून हा पाठपुरावा सुरू असताना सध्या माननीय अपर मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग आरोग्य तीन यांच्याकडे आमचा प्रस्ताव प्रलंबित आहे तर मी मंत्री महोदयांना विनंती करेल की आपण त्याला थोडासा वेग देऊन कारण आता सध्या रुग्णालयाची खूप गरज आहे आणि अनेक प्रश्न आमच्या मतदारसंघामध्ये उद्भवत आहेत म्हणजे आमचा जो ग्रामीण रुग्णालय येथे जवळजवळ सहासष्ट हजारहून जास्त पेशंट्सनी मागच्या वर्षामध्ये ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यामुळे इतका मोठा इन्फ्लो या रुग्णालयाला आहे त्यामुळे शंभर बेडचं रुग्णालय तात्काळ होणं गरजेचं आहे जागेची अडचण होती ती सुद्धा आम्ही पूर्ण केलेली आहे त्याचबरोबर अध्यक्ष महोदय एक महत्वाचा मुद्दा मी मागील अधिवेशनामध्ये त्याच्यावरती प्रकाश टाकायचा प्रयत्न केला होता पण दुर्दैवाने त्यावेळेस खाते वाटप झालं नव्हतं आता आमच्या ताईंकडेच महिला बालकल्याणचा त्या ठिकाणी पदभार आहे मी त्यांना विनंती करेल की आमच्या मतदारसंघामध्ये एक दुर्दैवी घटना चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला घडली होती एका अंगणवाडी सेविकेचा त्या ठिकाणी बलात्कार होऊन त्यांचा मृत्यू झाला होता आणि ही घटना दुर्दैवाने अंगणवाडीमध्ये घडली होती तर त्यावेळेस मी विनंती केली होती की आपण अंगणवाड्यांना काही प्रमाणामध्ये सीसीटीव्ही किंवा त्याचं प्रोटेक्शन कसं होईल कारण ह्या अंगणवाडी सेविका खरंच म्हणजे खूप मन लावून काम करतात बत्तीस वर्षाची ती महिला आहे आणि कुटुंबामध्ये आता तिच्या मागे बघणारं कोण नाही आहे त्या दोन चिमुकल्या मुलांकडे तर त्या माता भगिनीला जर आपण काही मदत करू शकलात आमच्या नगर तालुक्यातील चिचुंडे गावातील ही माता भगिनी होती मी त्याची माहिती सुद्धा मंत्री मोदयांपर्यंत पोहोच करतो तर आपल्याला तशी काही व्यवस्था करता आली तर खूप बरं होईल त्याचबरोबर अध्यक्ष हो महोदय म्हणजे योगायोगाने मंत्री महोदयांच्याही मतदारसंघामध्ये भिक्षेकरी गृह आहे म्हणजे आज भारत विकसित होतोय आज राज्य विकासाच्या पथावरती चाललेला आहे पण दुर्दैवाने अनेक सिग्नल्सवरती आपण चित्र पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भिक्षेकरी दिसतात किंवा भिकारी दिसतात अशांना पकडून भिक्षेकरी गृहामध्ये ठेवायचं असा आपल्याकडे कायदा आहे आणि हे ट्रायल सुद्धा चालू राहते माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे राज्यामध्ये जो जो चौदा ते सोळा भिक्षेकरी गृह आहेत त्यातले चार भिक्षेकरी गृह हे एकट्या आमच्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये आहे त्यामध्ये विसापूरला जे भिक्षेकरी गृह आहे त्या ठिकाणी पाचशे ऐंशी ही संख्या मंजूर आहे पण दुर्दैवाने तिथे इमारतीची अडचण असल्यामुळे त्यापैकी ऐंशी ते शंभर आपण कैदी त्या ठिकाणी ठेवू शकतो आणि तीनशेचा इन्फ्लो फक्त ठेवता येतो आता सध्या त्या ठिकाणी शहाण्णव हे कैदी त्या ठिकाणी आहेत त्याचबरोबर पिंपळगाव पिसावचे मंजूर क्षमता ही तीनशे पन्नास आहे आणि त्या ठिकाणी दीडशे कैदी ठेवायची फक्त क्षमता आहे कारण इमारतीची त्या ठिकाणी अडचण आहे तर तिथे सोळा भिक्षेकरी आत्ता सध्या आहेत त्याचबरोबर चिमळा गावामध्ये दोनशे भिक्षेकरी ठेवता येतील एवढी मंजूर क्षमता आहे पण दुर्दैवाने तिथे फक्त दीडशे ठेवता येतात त्यापैकी आता अठरा भिक्षेकरी त्या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर गायपतवाडी हे मध्ये असणारं जे भिक्षेकरी गृह आहे ते तीनशे क्षमतेचं भिक्षेकरी गृह आहे त्या ठिकाणी दीडशे हे इमारतीच्या अभावी आपण ठेवू शकतो त्यापैकी फक्त सत्तावीस आत्ता सध्या आहेत माझी अध्यक्ष महोदय खरं सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की आपण राज्याचं चित्र एक उत्तम तयार करतोय आज मोठ्या प्रमाणावर भिकारी रस्त्यावर दिसतात आणि त्याच्यामुळे बाहेर येणाऱ्या जी काही जनता असेल लोक असतील व्हिजिटर्स असतील किंवा येणारे जे काही फॉरेन व्हिजिटर्स किंवा पर्यटक असतात यांच्यामध्ये भारताचं चित्र हे चुकीच्या पद्धतीने प्रोजेक्ट केलं जातं जर इतकी मोठी सुविधा असेल तर या इमारतीचं दुरुस्त केल्या आणि आपण अशा जर ऍक्शन घ्यायला सुरू केली तर मला खात्री आहे ये की येणाऱ्या काळामध्ये हे भारताचं चित्र रस्त्यावरचं चित्र हे नक्कीच चांगलं दिसायला सुरू होईल मला बोलण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी आपले आभार आणि थांबतो धन्यवाद